आजकाल खेडेगावात राहणाऱ्या महिला सुद्धा लाखो रुपये कमवत आहे आणि तुम्ही सुद्धा कमवू शकता. जर तुम्हाला थोडंफार शिलाईचं काम येत असेल, शिलाई मशीन जर तुमच्याकडे असेल ना, तर तुम्ही सुद्धा चांगलं अमाऊंट अर्न करू शकतात. कसं, आजच्या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती तुम्हाला मिळणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर तुम्ही हा व्हिडिओ कोणत्याही टाउन, कसबा, सिटी, कोणत्याही छोट्या मोठ्या खेड्यागावातून जर हा व्हिडिओ बघत असणार तरी सुद्धा तुम्ही एक चांगलं अमाऊंट कमवू शकतात, है ना. तर तुम्ही काय करू शकतात की तुमचं जर शिलाई मशीन असेल तुमच्याकडे एक आणि तुम्हाला शिलाईचं थोडंफार काम जरी येत असेल तरी तुम्ही काय करू शकता की मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की शिलाई करणाऱ्या महिला जे लेडीज टेलर आहेत त्या अशा प्रकारच्या साड्या सुद्धा ठेवू शकतात. परंतु साड्या ठेवण्यासोबतच तुम्ही काय करू शकतात की काहीतरी तुम्ही आउटफिट बनवून देऊ शकतात लोकांना. काय करू शकतात की अशा पद्धतीच्या साड्या विकत घेऊ शकतात आणि साड्या विकत घेतल्यानंतर करायचं काय आहे की ह्यातून तुम्ही two piece, three piece, co-ord set किंवा गाऊन बनवू शकतात किंवा तुम्ही वन पीस बनवू शकतात, छोटा मोठा फ्लेअरवाला काहीतरी असं वेगळे वेगळे वेगळ्या प्रकारचे तुम्ही आउटफिट बनवून ते विकू शकतात. कारण की काय आहे, मी एकदा आहे ना आता रिसेंटली एक व्हिजिट केली होती एक टरबूजवाल्याकडे, बरोबर. तर तो टरबूजवाला काय होता ना, तो टरबूज विकत होता, परंतु त्याचं प्रॉफिट मार्जिन जास्त नव्हतं. तर त्याच्याच शेजारी थोडं अंतरावरती एक टरबूजचं ज्यूसचं दुकान होतं आणि ज्यूसवाला जो आहे ना तो समजा शंभर रुपयाला जर त्याने एक टरबूज विकत घेतलं तर टरबूजवाला शंभर रुपयाला टरबूज विकत होता, परंतु ज्यूसवाला काय करत होता की शंभर रुपयाचा टरबूज घेऊन प्रत्येक ग्लासचं ज्यूस आहे ना, एक ग्लास ज्यूस जे आहे तीस रुपयाला विकत होता, बरोबर. आणि त्या एका टरबूज मधून त्याने कमीत कमी किती ज्यूस बनवले असतील विचार करू शकतात, तर किती जास्त प्रॉफिट होतो. तसंच साड्यांच्या बिझनेसमध्ये सुद्धा आहे की तुम्ही यातून जर काही बनवून विकलं तर तुम्हाला खूप जास्त प्रॉफिट होऊ शकतो. म्हणून तुम्ही अशा प्रकारे थोडं हार्डवर्क तर सर्वच जण करतात, परंतु स्मार्ट वर्क जर तुम्ही करत असणार तर यातून तुम्ही खूप जास्त बेनिफिट तुम्हाला होऊ शकतो आणि चांगल्या अमाऊंट एक तुम्ही अर्न करू शकतात. आणि साड्यांची वेगवेगळी व्हरायटी तुम्हाला आपल्याकडे कमीत कमी पंचवीस ते तीस हजाराच्या इन्व्हेस्टमेंट सोबत मिळणार आहे. आणि पंचवीस ते तीस हजार ही एकदम छोटी रक्कम आहे. ही रक्कम तर प्रत्येक महिलेकडे असते, जी खेड्यागावात राहणारी असो, शहरात राहणारी महिला असो, सर्वांकडे एवढे पैसे तर असतातच. आणि आपल्याकडे मोठे मोठे होलसेलर आणि रिटेलर घेऊन जातात, परंतु तुमच्यासाठी खास आम्ही ही छोटी अमाऊंट ठेवलेली आहे, कारण की तुम्ही सुद्धा तुमचा स्वप्नांचा बिझनेस आणि कपड्यांचा बिझनेस आपल्यासोबत जुळून सुरू करू शकतात ना. त्यामुळे ही छोटी अमाऊंट ठेवलेली आहे आणि छोट्या इन्व्हेस्टमेंटमध्ये तुम्ही घर बसल्या व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून माल मागवू शकता, लाईव्ह व्हिजिट करून परचेस करू शकता.
सर्व काही फॅसिलिटी तुमच्यासाठी अवेलेबल आहे. तर वाट कसली बघताय, लगेचच कॉन्टॅक्ट करा. स्क्रीनवर नंबर दिला जात आहे, तिथे कॉन्टॅक्ट करून तुम्हाला पूर्ण माहिती मिळणार आहे आणि तुम्ही सुद्धा तुमचा कपड्यांचा बिझनेस सुरू करू शकतात आपल्यासोबत जुळून. कंपनीचं नाव आहे ॲपल लाईफस्टाईल इंडस्ट्रीज लिमिटेड. गेल्या वीस वर्षापासून काम करतोय, तर तुमच्यासाठी एक भरोसेमंद व्यापारी आपण आहोत आणि तुम्ही आपल्यासोबत जुळून कपड्यांचा व्यापार सुरू करू शकतात. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन कलेक्शन सोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र. Thank you so much.